नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी 5 मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉसने संग्रामला डॉक्टरांनी दिलेली माहिती देत विश्रांती घेण्याचा सल्ला दिला. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्याला ताबडतोब दारावर लावलेली नावाची पाटी घेऊन घराबाहेर बोलावण्यात आलं. तर संग्रामने घराचा निरोप घेतल्यावर काही सदस्यांनी त्याच्या आरोग्याबद्दल काळजी देखील व्यक्त केली. मात्र नेटकऱ्यांना हा निर्णय पटलेला नाही. अरबाजला वाचवण्यासाठी संग्रामला बाहेर काढल्याचे सूर सध्या सोशल मीडियावर उमटले आहे. तर बिग बॉस मधून एक्झिट घेतलेल्या संग्रामने घराबाहेर आल्यावर त्याची पहिली पोस्ट शेअर केलेली आहे. बिग बॉसच्या घराबाहेर आलेला संग्राम त्याची पहिली पोस्ट इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत लिहितो, मला झालेल्या काही गंभीर दुखापतीमुळे घरातून बाहेर जावं लागलं. तुम्ही आजपर्यंत जे प्रेम दिले ते मी माझ्याबरोबर घेऊन जात आहे. तुम्हा सर्वांचं प्रेमच मला लवकर रिकवर व्हायला मदत करेल. बिग बॉसच्या घरात खेळताना तुम्ही सर्वांनी मला भरभरून प्रेम दिलंय, त्याबद्दल मनापासून आभार. दरम्यान संग्रामच्या पोस्टवर त्याच्या काही चाहत्यांनी कमेंट्स करत त्याला पाठिंबा दर्शवला आहे. तर अनेकांनी त्याला चांगल्या आरोग्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. मात्र आता अरबाजला टक्कर देण्यासाठी बिग बॉसच्या घरामध्ये कोणताही सदस्य नाही, तर त्याच्यासाठी आता कोणती नवीन वाईल्ड कार्ड एंट्री होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.